श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. विकसित भारत संकल्प यात्रेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. महिला बचत गटांच्या राज्यातल्या पहिल्या विक्री केंद्राचं भूमिपूजन. लोकसभा निवडणुकींपूर्वी व्हीव्हीपॅटबाबत जनजागृती मोहिमेला सुरुवात. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर अनिकेत कोनकर.
केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती समाजाच्या सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने देशभर आयोजित करण्यात आलेली विकसित भारत संकल्प यात्रा रत्नागिरी जिल्ह्यातही सुरू झाली. पंचवीस नोव्हेंबरला जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी हिरवा झेंडा दाखवल्यावर यात्रेचा प्रारंभ झाला. जिल्ह्याच्या नऊही तालुक्यांमध्ये यात्रेला चांगला प्रतिसाद लाभत आहे. या यात्रेमध्ये ग्रामीण भागात प्रामुख्याने कृषीविषयक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. मातीचा नमुना घेण्याची तसंच ड्रोन वापराची प्रात्यक्षिकं दाखवली जात आहेत. तसंच विविध योजनांची माहितीही नागरिकांना दिली जात आहे. पंधरा डिसेंबरपर्यंतच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यातल्या सुमारे अठ्ठेचाळीस हजार नागरिकांनी या यात्रेत सहभाग घेतला होता. त्यात सुमारे पंचवीस हजार महिला आणि बावीस हजार पुरुषांचा समावेश होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रत्नागिरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं लोकार्पण झालं. निर्णय घेतल्यापासून वर्षभरातच महाविद्यालय सुरू झाल्याचा आनंद असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. टप्प्याटप्प्याने इथे पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्याचा मानस असून बीएससी नर्सिंग महाविद्यालय देखील या महाविद्यालयात सुरू केलं जाईल असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी सांगितलं. खेड तालुक्यातल्या अतिरिक्त लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रात Hindustan Coca Cola beverage private limited कंपनीचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. या प्रकल्पात कोका कोलाने पंचवीसशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली असून हा आशियातला सर्वात मोठा प्रकल्प ठरेल असं मुख्यमंत्री म्हणाले. प्रकल्पात ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार देण्याच्या मागणीला प्राधान्य देणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं. महिला बचत गटांचं राज्यातलं पहिलं विक्री केंद्र रत्नागिरीत होणार आहे. रत्नागिरीच्या आठवडा बाजार परिसरात रत्नागिरी शहर महिला बचत गट विक्री केंद्राचं भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झालं. या केंद्रामुळे महिला बचत गटांच्या उत्पादनांना शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत घेण्यात येणारी रत्नागिरी केंद्राची महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा यंदा रत्नागिरीऐवजी चिपळूणमध्ये झाली. या बासष्टाव्या राज्य नाट्य स्पर्धेच्या चिपळूण, मालवण, वेंगुर्ला या केंद्रामध्ये झालेल्या प्राथमिक फेरीत रत्नागिरीतल्या श्रीरंग या संस्थेच्या तथास्तु या नाटकाला प्रथम क्रमांक मिळाला. रत्नागिरीतल्याच राधाकृष्ण कलामंच संस्थेच्या that night या नाटकाला द्वितीय पारितोषिक मिळालं आहे. या दोन्ही नाटकांची अंतिम फेरीसाठी निवड झाली आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट यांबाबत जनजागृती करण्याची मोहीम रत्नागिरी जिल्ह्यात नुकतीच सुरू झाली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात दोन मोबाईल प्रात्यक्षिक व्हॅनद्वारे प्रत्येक मतदान केंद्रस्थळावर त्याबाबतचं प्रात्यक्षिक नागरिकांना दाखवण्यात येणार आहे. अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांनी मोबाईल प्रात्यक्षिक व्हॅनला हिरवा झेंडा दाखवून मोहिमेचा प्रारंभ केला. नागरिकांनी या माध्यमातून ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट बद्दलच्या आपल्या शंकांचं समाधान करून घ्यावं असं आवाहन उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी केलं आहे. रत्नागिरीतल्या कातळखोद चित्र आणि वारसा संशोधन केंद्राच्या माध्यमातून सुरू असलेल्या संशोधनातून राजापूर, रत्नागिरीसह सिंधुदुर्गातल्या मालवण तालुक्यातल्या कातळखोद चित्रांजवळ अश्मयुगीन दगडी हत्यारं सापडली आहेत. त्यावर अधिक संशोधन आणि शास्त्रीय चाचण्या सुरू असून ही हत्यारं कातळखोद चित्र आणि वारसा संशोधन केंद्रात पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. दरम्यान राजापूर तालुक्यातलं बारसू आणि रत्नागिरी तालुक्यातलं चवे या गावांमधल्या कातळखोद चित्रांना राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा दिल्याची अधिसूचना राज्य सरकारने नुकतीच प्रसिद्ध केली आहे. महाराष्ट्र प्रगतिशील लेखक संघ आणि रत्नागिरीतलं एस पी हेगशेटे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पहिलं प्रगतिशील साहित्य संमेलन रत्नागिरीत भरवण्यात आलं होतं. मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मंडणगड तालुक्यातल्या आंबडवे या त्यांच्या मूळ गावासह जिल्ह्यात विविध ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आलं. कार्तिकी एकादशीचा सण जिल्ह्यात उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्तिकी एकादशीनंतरच्या वैकुंठ चतुर्दशीला रत्नागिरीत परंपरेनुसार विठुरायाची नगर प्रदक्षिणाही उत्साहात पार पडली. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.